नमस्कार मित्रांनो, मी आहे रमेश रामटेके. आर आर ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. निवडणूक आयुक्तांनी एकोणीस एप्रिलपासून सात टप्प्यामध्ये निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्या आणि महाराष्ट्रामध्ये पहिला टप्पा एकोणीस एप्रिल हा आहे. महाविकास आघाडीमध्ये अजूनपर्यंत वंचित बहुजन आघाडीची युती झालेली नाही आणि त्यांचा मेन प्रॉब्लेम एक आहे की सीट शेअरिंगचा हा फॉर्म्युला त्यांचा क्लिअर झाला नाही. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीचा भाग आहे की नाही आहे हे अजून कळलं नाही. आता कधीही लोकसभेचे नावे जाहीर होऊ शकते. महाविकास आघाडीतले प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार नेहमी आंबेडकरी मते पाहिजात, मते हवे असतात, परंतु आंबेडकरी नेता नाही, हा आजपर्यंतचा इतिहास आहे. आपण मागे बघू शकता की जेव्हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा महाराष्ट्रामध्ये वाढीस लागत होता तेव्हा राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरदचंद्र पवार याने रिपब्लिकन पक्षाला वाढू नये याच्यासाठी खूप प्रयत्न केले. त्यामुळे रिपब्लिकन पक्ष न वाढण्यासाठी काँग्रेस असो वा राष्ट्रवादी काँग्रेस हे नेहमी प्रयत्नशील राहिले आहेत. आता पण त्यांना तेच हवं आहे. जर वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीमध्ये आली आणि जर त्यांना योग्य सीट दिल्या आणि ते जर लोकसभेमध्ये जास्तीत जास्त खासदार निवडून गेले तर आमचा पक्ष राष्ट्रवादी पक्ष आणि काँग्रेस पक्ष हे यांचा मतदान कमी होऊ शकते आणि समोर प्रकाश आंबेडकर यांचा वंचित बहुजन आघाडी हा वाढू शकतो, ही भीती काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला आहे. त्यामुळे ते प्रकाश आंबेडकरच्या वंचित बहुजन आघाडीला ते आपल्यामध्ये सामावून घेत नाहीत आणि सामान सामावून घेण्याचा प्रयत्न जरी मीडियासमोर दाखवत असतील, परंतु ते सन्मानजनक वागणूक किंवा सन्मानजन जनक सीट शेअरिंग करत करीत नाहीत. हाच प्रॉब्लेम आहे. त्यांना आंबेडकरी मते हवे, पण आंबेडकरी नेता नाही, हा आजपर्यंतचा इतिहास आहे. आणि हा इतिहास प्रकाश आंबेडकर यांना माहीत आहे, म्हणूनच ते महाविकास आघाडीपासून नेहमी सावध भूमिका घेत आहेत. त्यांना पण माहीत आहे की शरदचंद्र पवार आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे नेहमी लहान पक्षांना कमी करण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळे प्रकाश आंबेडकर हे सावधतेने समोर जात आहेत आणि हाच आणि प्रकाश आंबेडकर हे अत्यंत हुशार आहेत. त्यांना माहीत आहे की काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची पॉलिटिक्स, त्याच्यामुळे प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडीला अजूनपर्यंत बळी पडले नाहीत. आणि जर महाविकास आघाडीचं आणि वंचित बहुजन आघाडीचं जुळलं नाही तर प्रकाश आंबेडकरचा बी प्लॅन तयार आहे आणि ते महाराष्ट्राच्या राजकारणात एक वेगळी दिशा ठेवू शकतात. हीच राजनीती ओळखून प्रकाश आंबेडकर नेहमी सावध आहेत आणि ते दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत आपले राजकीय डावपेच आखत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक वंचिताला न्याय मिळवून देण्यासाठी ते सक्षम आहेत असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय हे तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये टाईप करून सांगा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.